सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक अ, महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस वीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मे मेफेंटर्माइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स अ, सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो अ, ड्रग्जचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या अ, स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये अ, तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही अ, आरोपी सामील आहेत का, याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्जचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे, त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.